धुआं जो कुछ घरों से उठ रहा है, न पूरे शहर पर छाए तो कहना. आजवर गुजरातमध्ये एकही हत्ती नव्हता, पण येत्या काही काळात तुम्हाला हत्ती पाहायचा असेल तर गुजरातला जावं लागेल. kolhapur च्या शिरोळ तालुक्यातील nandini मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीला गुजरातमधील वनतारा प्राणी संवर्धन केंद्रात पाठवण्यात आलं. त्यानंतर स्थानिक ग्रामस्थांमध्ये प्रचंड असंतोष आहे. हत्तीनीला निरोप देताना गावकरी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण भावूक झाले होते. यावर अभिनेते Kiran Mane यांनी एक खरमरीत पोस्ट लिहिली आहे. या पाहूयात त्यांच्या शब्दात त्यांनी काय म्हटलं. एका मुक्या जीवाच्या भावनेशी लय जीवघेणा खेळ खेळला गेलाय. वनतारावाल्यांना एक प्रशिक्षित हत्ती हवा होता. संपूर्ण भारतात शोध घेतल्यावर त्यासाठी त्यांना 2 हत्तींनी पसंत पडल्या. त्यातली एक केरळची होती. केरळवाल्यांनी ती द्यायला साफ नकार दिला. मग हे व्यापारी नांदणीत आले. तिथल्या महादेवी उर्फ माधुरीसाठी त्यांनी सौदा करायचा प्रयत्न केला. आम्हालाही प्रशिक्षित हत्तीण हवी म्हणत पैशांचं आमिषही दाखवलं, पण अख्ख्या नांदणीचा जीव असलेली माधुरी ते कशी विकतील? मग या स्टोरीत ड्रामा आला. पेटा नावाच्या कॅरेक्टरची एंट्री झाली. पेटाचे डॉक्टर्स अचानक माधुरीला तपासायला आले आणि त्यांनी सांगितलं की माधुरीच्या पायाला इजा आहे, इथे तिच्या तब्येतीची हेळसांड केली जाते, तिचा जीव धोक्यात आहे. मग नांदणीवाल्यांनी त्यांचा डॉक्टर आणला. त्या डॉक्टरांनी सांगितलं माधुरी एकदम ठणठणीत आहे. पेटावाले सांगतायत तसं काही नाहीये, पण पैशापुढं सरकारपासून न्यायव्यवस्थेपर्यंत सगळे झुकलेत. महादेवी उर्फ माधुरीला nandini सोडून जावं लागलं. नांदणीवर तिचा आणि तिच्यावर नांदणीचा लय जीव होता. इथल्या प्रत्येक घरावर तिची मायेची सावली होती. माहेरी आलेली पोरं पहिल्यांदा महादेवीला भेटायची, मग आई बापाला. गाव सोडताना या मुक्या प्राण्याची वेदना डोळ्यांतून घळाघळा वाहत होती, हे पाहून काळीज पिळवटलं. यापूर्वी अशाच पद्धतीनं 2 वर्षांपूर्वी ताडोबा अभयारण्यातनं तब्बल 13 हत्ती महाराष्ट्र सरकारनं रिलायन्सला दिले. कारण तीच, हत्तीची काळजी घ्यायला कुशल स्टाफ नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो माझ्या भावा बहिणींनो, आजवर गुजरातमध्ये एकही हत्ती नव्हता, पण येत्या काही काळात तुम्हाला हत्ती पाहायचा असेल तर गुजरातला जावं लागेल. कारण या लोकांचा देशातल्या अनेक हत्तींवर डोळा आहे आणि हाताशी पेटा नावाचा हुकमी पत्ता आहे. बाय the way, आता महादेवीनंतर 3 मठांच्या हत्तींवर संक्रांत आहे. कर्नाटकातल्या शेळबाड, अकलनूर आणि बिचले इथल्या मठांना त्यांच्या हत्तींच्या आरोग्याची हेळसांड होत असल्याची नोटीस गेली आहे. असो, धुआं जो कुछ घरों से उठ रहा है न पूरे शहर पर छाए तो कहना. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. अशाच व्हिडिओसाठी पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.